हिंदू रिसर्च फाउंडेशन ही सन 2022पासून भारतीय संस्कृती जगातली सगळ्यात समृद्ध संस्कृती मानली जाते आणि ही संस्कृती समृद्ध करण्यासाठी अनेक त्या काळातील ऋषीमुनींनी प्रचंड लिखाण केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे. या ऋषीमुनींच्या नावाने ज्यांनी हजारो वर्षापूर्वी संशोधन केलं त्याची आज जग दखल घेते आहे. म्हणून या ऋषीमुनींच्या नावानं नोबेल पुरस्काराच्या धर्तीवर हिंदू रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं सन 2022पासून विविध ऋषींच्या नावानं आम्ही पुरस्कार देतो आहोत. पहिला पुरस्कार जो दिला गेला तो मंगळयान जे गेलं, मंगळयानच्या इंजिनाचं डिझाईन ज्यांनी केलं त्या नंबी नारायण यांना देण्यात आला. त्यानंतर रघुनाथ माशेलकर सरांना देण्यात आला. त्यानंतर अनेक मान्यवर ज्यांच्यामध्ये जयंत नारळीकर सर असतील, ई श्रीधरन असतील, CNN Bharat Ratna CN राव असतील, त्यानंतर पद्मविभूषण कस्तुरी रंजन, डॉक्टर अनिल काकोडकर, पद्मभूषण विजय भाटकर sir, Padma Bhushan SL Bhairappa, Padmashri Shri Ganpati Yadav, doctor Anmol Sonawane, महाकवी सुधाकर गायधनी, पद्मश्री श्री हिम्मतराव बावस्कर, इस्रोचे संचालक श्री एस अरुण, अयोध्या राम मंदिराचे आर्किटेक्ट श्री CB Sompura आणि प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ श्री मोहित जोशी या सर्व मान्यवरांना सप्तऋषी पुरस्कारांनी आतापर्यंत आम्ही सन्मानित केलेला आहे. आणि यावर्षी नागपूरमध्ये कवी कुलगुरू कालिदास सभागृहामध्ये जे पर्सिस्टन्स कंपनीचं आहे त्या सभागृहामध्ये दिनांक 5 ऑक्टोबर रोजी ज्या मान्यवरांना विविध पुरस्कारांनी सन्मानित केलं जाणार आहे त्यामध्ये पद्मविभूषण प्रोफेसर MM शर्मा यांना नागार्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. महर्षी वाल्मिक पुरस्काराने श्री रमेश पतंगे जे विवेक मासिकाचे संपादकाने एक मान्यवर विचारवंत मानले जातात त्यांना दिला जाणार आहे. आचार्य भारद्वाज पुरस्कार पद्मश्री प्रल्हाद रामराव, आपल्याला माहीत असेल की नुकतंच ऑपरेशन सिंदूर झालं आणि पाकिस्ताननी जे मिसाईल भारतावर सोडले ते मिसाईल जाग्यावरच नष्ट करण्याचं तंत्रज्ञान ज्यांनी विकसित केलं त्या याचे जे प्रमुख होते ते पद्मश्री प्रल्हाद रामराव होते. ही भारतासाठी अत्यंत अभिनंदनीय बाब आहे. त्यांना आचार्य भारद्वाज पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आचार्य कनत पुरस्काराने पद्मश्री श्री रवी गोर जे अणुशास्त्रज्ञ म्हणून मान्यवर म्हणून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध आहेत त्यांना दिला जाणार आहे. आरोग्य क्षेत्रातला सुश्रुत पुरस्कार डॉक्टर अनिल गोलर जे विदर्भातील एक प्रसिद्ध सेवाभावी डॉक्टर म्हणून मानले जातात त्यांना दिला जाणार आहे. विश्वकर्मा पुरस्कार डॉक्टर माधवी लता यांना दिला जाणार आहे. आपल्याला माहीत असेल की काश्मीर घाटी आणि देशाचं एकत्रीकरण करण्यासाठी जो चिनाब नदीवरील जगातला रेल्वेचा सगळ्यात मोठा उंच पूल बांधण्यात आला, त्या पुलाचं डिझायनिंग जे केलं ते डॉक्टर माधवी लता यांनी केल्यामुळं काश्मीरमध्ये पर्यटन असेल, व्यापार असेल, त्यानंतर सामाजिक सलोखा असेल, याच्यामध्ये वाढ झाली आणि तो जगातला सर्वात मोठा चिनाब नदीवरचा पूल मानला जातो. त्यानंतर आर्यभट्ट पुरस्कार प्रोफेसर इंद्रनील विश्वास यांना दिला जाणार आहे, ज्यांनी गणितामध्ये म्हणजे अवघड गणित अत्यंत सोपं करून भारताचं नाव गणित क्षेत्रामध्ये वाढवलेलं आहे, नावलौकिक वाढवलेलं आहे. अशा सप्तऋषींना आम्ही हिंदू रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं दिनांक 5 ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये या ऋषीमुनींच्या नावानं पुरस्कार देतो आहोत. आमची एक संकल्पना अशी आहे हिंदू रिसर्च फाउंडेशनची की ज्या पद्धतीनं नोबेल पुरस्कार दिला जातात, त्याच पद्धतीनं ज्या संस्कृतीनं जगाला समृद्ध केलं त्या संस्कृतीच्या ऋषीमुनींच्या नावानं पुरस्कार देऊन हे यांना जागतिक पातळीवर सन्मानित कसं करता येईल हा एक प्रयत्न याच्या मागचा आहे. म्हणून आमची विनंती आहे की सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं. हा एक अत्यंत दर्जेदार सोहळा गेला 2022पासून आम्ही नागपूरमध्ये आयोजित करतो. आपण सर्वांनी यावं आणि याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून आपली भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती किती श्रेष्ठ आहे हे जगाला दाखवण्याचा हा एक प्रयत्न आहे.
याचं स्वरूप कसं?